दादा लागा ना. नमस्कार, मी माधुरी. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या पपईपासून तुटी फुटी, जे घरामध्येच आपण बनवू शकतो. तर यासाठी काय काय लागणार आहे चला मी तुम्हाला सांगते. तर इथे मी सर्वात आधी इथं फूड कलर घेतलेले आहेत. आपल्याला फूड कलर इथे वापरायचे आहेत. तर हा रेड कलरचा इथे मी कलर घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये जे कलर असतील ते तुम्ही घ्यायचे. तर हा ग्रीन कलर आहे आणि व्हॅनिला इसेन्स आपल्याला लागणार आहे. तर इथे व्हॅनिला इसेन्स मी घेतलेला आहे आणि हे आहे लेमन कलर. कच्ची पपई लागणार आहे यासाठी आपल्याला. तर फ्रेश अशी कच्ची पपई हवी आणि नंतर साखर लागणार आहे आपल्याला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जॉईन करा पटकन. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ही पपई कट करून घ्यायची आहे. आता कच्ची पपई आपल्याला यासाठी लागणार आहे. तर ही पपई इथे मी कट करून घेत आहे. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर पपई इथे मी कट करून घेतलेली आहे. जेव्हा आपण कच्ची पपईची साल काढत राहतो तेव्हा पपई आपली अगदी कडक असते, त्यामुळे सावकाश अशी त्याची साल काढून घ्यायची आहे.
तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी पपईची साल काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पपई थोडीशी पिवळी म्हणजे पिकल्यासारखी झालेली आहे. ॲक्च्युली ही पिकली नाही आहे पण थोडीशी झालेली आहे, कारण ही पपई तोडून मी दोन तीन दिवस झालेला आहे. तुम्ही शक्यतो ताजी पपई आपल्याला फ्रेश अशी पपई इथे घ्यायची आहे आणि त्याचं लगेच आपल्याला बनवायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने ते मी सर्व पपईची साल काढून घेतलेली आहे. जरी ही पपई पिवळी दिसत असली तरी ही पपई आतून खूप टणक आहे, त्यामुळे कापायला थोडासा याला जास्त त्रास होतो. अगदी निबारमध्ये या पपई आहे. याचे छोटे छोटे काप करून आपल्याला घ्यायचे आहेत. जे आपण बाहेर तुटी फुटीची साईज राहते त्याच पद्धतीने ते आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता इथं आपण छोटे छोटे याचे तुकडे करून घेणार आहोत. मार्केटमध्ये ज्या पद्धतीची आपली म्हणजे तुटी फुटी राहते त्याच पद्धतीची इथं आपण तुटी फुटी बनवणार आहोत. कलिंगडाची देखील तुटी फुटी राहते आणि कलिंगडामध्ये ना पाणी जास्त असतं, त्यामुळे त्याची तुटी फुटी बनवली ना जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे कच्च्या पपईचे जेव्हा आपण बनवू नाही तर ते जास्त दिवस टिकून राहते. जास्त म्हणजे एक महिना दीड महिनाच आपण हे तुटी फुटी वापरू शकतो, यापेक्षा जास्त दिवस हे वापरता येत नाही. तर इथे असं छोटे छोटे आकारामध्ये हिला कट करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आता ही आपली पपई कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्या सगळी पपई कट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे आपण ही कट करायला घेतलेली आहे. आणि तुटी फुटी आपण सगळ्यामध्येच वापरू शकतो. केकसाठी वापरू शकतो, दुसरी काही डिश बनवली असेल तर त्यासाठी डेकोरेशनसाठी वापरू शकतो आणि आईस्क्रीमवरती वापरू शकतो. भरपूर ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आता आपण इथे छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहे. सर्व पपईचे आपल्याला असेच काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असले तुम्ही याचे वेगवेगळे शेपही देऊ शकता. तर बघा जय श्री महाकाल. तर इथे आपल्याला असेच सर्व राहिलेले कट करून घ्यायचे आहे. वेगवेगळे शेप सुद्धा तुम्ही यामध्ये देऊ शकता. महेश दादा मी मस्त, तुम्ही कसे आहेत सर्व? तर सर्वांना गुड आफ्टरनून. इथे आपण छोटे छोटे याचे काप करून घेत आहोत. तर बघू शकता पपई कापताना अगदी टणक असते, कारण आपण कच्ची पपई वापरलेली आहे. हो मी मराठी आहे. चला तर आता इथे आपल्याला ना हे पपई आपली कट करायची होती, तोपर्यंत आपण इथे पाणी उकळायला ठेवू, कारण आपल्याला हे नंतर पाच ते दहा मिनिटं थोडंसं याला उकळून शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे मी आधी गॅस चालू करते, कारण आपला वेळ कमी जाईल. पाण्याला उकळी फुटली की आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे परत साखरेचा पाक बनवून त्यावरती टाकायचा आहे परत. आता पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे सर्व कट करून घेणार आहोत. तर आज आपण तुटी फुटी बनवत आहोत. कच्च्या पपईपासून तुटी फुटी कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघू शकता तिथे. हो नक्कीच. इथे आपल्याला पाणी उकळलं की लगेच ते त्यामध्ये टाकायचं आहे. तर यासाठी आपल्याला कच्ची पपईच लागणार आहे. कलिंगडाचं देखील तुम्ही बनवू शकता. त्यावरची साल काढून आपल्याला कच्च्या कलिंगडच वापरायचं आहे आणि ते आतमध्ये जे गर राहतो तो वापरता येत नाही जेव्हा आपण कलिंगडाची तुटी फुटी बनवत असतो तेव्हा. तर कच्ची पपईसाठी आपल्याला हे म्हणजे आतमधलं काही काढून टाकावं लागत नाही, लगेच आपण ते करू शकतो. आणि ही जी मी इथे पपई घेतलेली आहे तर ही गावठी पपई आहे, म्हणजे गावावरून मी आणलेली आहे. त्यात एकही बी नाही आहे. शक्यतो जर बीची तुम्ही पपई घेतलेली असेल तर तुम्ही ते आपल्याला म्हणजे व्यवस्थित असं त्याचे बी वगैरे काढून घेऊन नंतर असे छान छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर वेगवेगळे शेप तुम्ही याला देऊ शकतात. इथे आपली सर्व कट करून झालेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपण हे पाण्यामध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत इथं आपल्याला जो साखरेचा पाक बनवायचा आहे आणि साखरेच्या पाकामध्ये आपल्याला हे जे नंतर शिजवायचं असतं, तर त्यासाठी इथे आपण साईडला पाक बनवायला ठेवूया. तर इथे मी साईडला साखरेचा पाक बनवायला ठेवत आहे. तर सर्वात आधी आपण आता ही पपई मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला साखर किती लागणार याचा अंदाज येईल. तर आता वाटीच्या साहाय्याने मी मोजून घेत आहे.
तर पाहू शकतात एक अशी फुल भरलेली वाटी आणि थोडंसं म्हणजे खाली राहिलेलं आहे. तर यासाठी आपण अशी फुल वाटी किंवा जर सपाट वाटी घेतली तर दीड वाटी आपण साखर यामध्ये घालायची आहे. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये ऍड करायचं आहे, कारण पाणी आणि साखर या दोन्हींचा मिळून आपल्याला तिथे पाक बनवायचा आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे, तर हे सर्व मी आता पाण्यामध्ये टाकून घेते, कारण थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी साखर टाकत आहे. आपले हे प्रमाण आहे की आपण एक वाटी आपल्या इथं पपई कट केलेली भरलेली आहे, तर आपल्याला ही दीड वाटी एवढी साखर लागणार आहे. तर इथे मी दीड वाटी साखर लाग घेतलेली आहे. तर पाहू शकतात इथे मी एका साईडला पाण्यामध्ये पपई टाकून उकळण्यासाठी ठेवलेली आहे, तर दुसऱ्या साईडला आता आपल्याला त्याचा पाक बनवायला ठेवलेला आहे. तर याचा पाक आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे, जास्त पातळही ठेवायचा नाही. आणि हे जेव्हा आपण बनवणार आहोत तेव्हा ते रात्रभर आपल्याला त्या पाकामध्ये फूड कलर टाकून भिजवत ठेवायचे आहे, जेणेकरून उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते काढून मग उन्हामध्ये सुकवून घ्यायची नाही. शक्यतो उन्हामध्ये ही पपई आपल्याला सुकवायची नाहीये, कारण उन्हामध्ये जेव्हा आपण सुकवणार आहोत तेव्हा त्याचे कलर उडले जातात, त्यामुळे फॅन खालीच आपल्याला ही पपई सुकवून घ्यायची आहे. तर बघू शकतात इथे मी आता हे ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला हाताने चेक करायचं आहे की आपले हे थोडंसं मऊ नरम पडले का नाही, तरच आपल्याला जे हे करायचं, कारण असं आत पा थोडंसं मऊ झालं, हाताने दबल्या गेलं तर ते आपले छान अशी तुटीफुटी शिजल्या गेलेली आहे, कारण नंतर आपल्याला शिजून घ्यायची नाही. आणि जर कच्ची आपण वापरली तर ते खाताने थोडी करकर लागते, त्यामुळे शक्यतो हे आपण चेक करून पाहायचं आहे की व्यवस्थित झाली आहे का नाही. तर इथे दुसऱ्या साईडला आपल्या पाकालाही उकळी फुटलेली आहे.
तर इथे आपला पाक बनायचा चालू आहे. जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता आपली ही शिजत आलेली आहे. अगदी थोडे दोन मिनिटं मी याला थोडंसं शिजवून घेते. तर आता मी ही चाळणीमध्ये काढून घेणार आहे, कारण हे आपले झालेलं आहे. जास्तही मऊ करून किंवा जास्तही शिजवून आपल्याला घ्यायचं नाही. आणि जेव्हा आपण तुटी फुटी वापरणार आहोत तेव्हा आपल्याला यामध्ये फूड कलरच वापरायचे आहे. गणेश दादा, मी मुंबईवरून आहे. जय श्रीराम. तर पाहू शकता इथे असं छान आपली शिजून झालेली आहे. पाहू शकता तिथे मी काढलेली आहे. आता शिजल्यानंतर थोडंसं आता एक पपईचा कलरच थोडासा ऑरेंज कलर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पिकल्यासारखे वाटत असेल, पण ऍक्च्युली ही कच्चीच पपई आहे, थोडीशी आतमधून लाल झालेली आहे. पाहू शकता हे शिजलेलं आहे. तर आता इथे पाक पण आपला झालेला आहे. आता आपल्याला या पाकासाठी आपल्याला हे वेगवेगळे कलर तयार करण्यासाठी आता यासाठी आपल्याला दोन तीन अजून वाट्या लागणार आहे, जे की आपल्याला त्यामध्ये कलर ऍड करून मग हे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर आता हे तीन कलरमध्ये मी बनवणार आहे, तर तुमच्या चॉईसने आपल्याला पाहिजे त्या कलरमध्ये आपण याला बनवू शकतो. तरी आता हे पाक झालेला आहे आपला, यामध्ये आपल्याला हे व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. तर इथे मी व्हॅनिला इसेन्स वापरले आहे. आज आपण तुटी फुटी बनवत आहेत, अगदी दोन तीन थेंब आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स वापरायचा आहे. तर पाहू शकता इथं आपला पाक रेडी झालेला आहे. जास्त पातळही पाक आपल्याला बनवायचा नाही आणि जास्त घट्टही बनवायचा नाही, मीडियम, कारण आपल्याला हे त्यामध्ये मुरत घालायचं आहे. जेवण नाही झालं आणखी. आणि माझं नाव माधुरी आहे. तर चला आता आपण हे सगळे थोडे थोडे करून तीन वाट्यांमध्ये टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कलर करू शकता, जेल कलर, वॉटर कलर कसे, म्हणजे आता हे जे मी कलर वापरले आहेत ते मी इथे केकचे कलर वापरले आहेत, की ते जेल कलर आहेत, त्यामुळे थोडेसे अगदी एक दोन थेंबच मला इथे वापरावं लागतील. आता मी इथे येलो कलर टाकलेला आहे. आता हे ग्रीन कलर आणि ते दुसरं जे आहे ते रेड कलर इथे घेतलेला आहे. मी तीन कलरमध्ये मी इथे बनवणार आहे. तर हा आता मी इथे रेड कलर घेत आहे. आता हे फ्रीजमध्ये असल्यामुळे शक्यतो हे घट्ट झालेला आहे. तर बघा इथे थोडासा कलर बाहेर आलेला आहे आणि एवढाच पुरेसा कलर झालेला आहे आपल्याला, कारण हे लगेच होतं, हे जेल कलर आहे त्यामुळे अगदी थोडंसं आपल्याला वापरावं लागतात. तर बघा इथे आपण सर्व वाट्यांमध्ये कलर टाकून घेतलेले आहेत. तर थोडा थोडा करून पाक आता आपल्याला यामध्ये ऍड करायचा आहे. तर बघू शकतात आता आपण इथे पाक ऍड केलेला आहे.
आता हे आपले मी रेड कलरचं इथे मी टाकलेलं आहे. तर आता हे आपल्याला उद्या सकाळी म्हणजे जे आपण दहा पाच सहा तास किंवा दहा तास तरी कमीत कमी याला आपल्याला छान असं हे पाकामध्ये मुरावं लागणार आहे, तेव्हा कुठं आपल्या तुटीफुटीला कलर येतो. आणि जे आपण पाकामध्ये शिजवून त्यामध्ये टाकलेलं आहे तर ती गोड पण होते, त्यामुळे आतपर्यंत पाक आपल्या ह्याच्यात जातो जे आपण तुटीफुटी बनवतो त्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला हे जास्त वेळ भिजत ठेवावं लागेल. तर बघू शकतात इथे मी ऑरेंज कलर घेतलेला होता, थोडासा येलो आणि ऑरेंज असे तीन कलरमध्ये आता मी बनवलेले आहेत. आता हे तुम्हाला कलर दिसतेत का? तर इथे मी ग्रीन कलर, आता हे ॲक्च्युली उद्याच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे दाखवते की आपली तुटी फुटी कशा पद्धतीची झाली, कारण हे जेव्हा बनवून झालं तेव्हा आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे आणि नंतर फॅन खाली सुकून घ्यायचं आहे. म्हणजे उन्हात वगैरे घालायचं नाही, कारण उन्हात जेव्हा आपण हे घालू तेव्हा त्याचा कलर उडला जातो, त्यामुळे घरातच हवेखाली आपल्याला हे thank you तर घरातच आपल्याला हे फॅन खाली सुकून घ्यायचं आहे. आणि हे सुकल्यानंतर तुम्ही यावरती पिठी साखर देखील घालू शकता. जे आपण आवळ्याची कँडी बनवत राहतो घरी त्याच पद्धतीने तुम्ही पिठी साखर करून त्यामध्ये थोडंसं याला मिसळून घेतलं तर तेही खूप छान लागतं. आणि एक महिना दीड महिनापर्यंत आपण याला फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर अशा पद्धतीची तुटी फुटी तुम्हाला जेव्हा बनवायची असेल तेव्हा तुम्ही कच्ची पपईचीच बनवायची आहे, कारण जेव्हा ती जास्त कच्ची असते तेव्हा त्याची चांगली बनली जाते आणि खूप इझी आहे. लहान मुलांना सर्वांनाच खूप आवडते, म्हणजे शक्यतो मुलांना ते अट्रॅक्टिव्ह वाटते, वेगवेगळे कलर त्यामध्ये ॲड असतात. आणि हे जे कॉमन कलर वापरण्यापेक्षा जर तुम्ही आणखीनही म्हणजे ब्लू वेगवेगळे कलरमध्ये जर बनवलं तर ते दिसायलाही खूप छान वाटतं आणि डेकोरेशन करण्यासाठी पण आपल्याला त्याचा फायदा होतो. तर आता हे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर उद्याच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे तुटी फुटी आपली कशी बनली ते मी नक्की दाखवेल तुम्हाला. तर सर्वांचं जेवण वगैरे झालं का? कसे आहेत सर्व? नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. तर आज मी बनवले आहे इथं तुटी फुटी, कच्ची पपईपासून आपण ही तुटी फुटी बनवलेली आहे. तर आता हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता ही मुरायला लागते, त्यामुळे लगेच दाखवू शकत नाही तुम्हाला की कशी बनली ती. तर ते आता मी उद्या तुम्हाला दाखवते. मी मुंबईवरून आहे. जर तुम्हाला आपल्या लाईव्हचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया आपल्या उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.